आमच्या हक्काची,
नाही कोणाच्या बापाची.
घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास वाळू मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे.
हॅलो वणीकर्स, नमस्कार मित्रांनो. नेता जर अभ्यासपूर्ण माहिती घेऊन जनतेसाठी आंदोलन करणारा असेल तर शासन दरबारी त्या नेत्याच्या आंदोलनाची दखल घ्यावीच लागते. माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर असेच जननेते आहेत, ज्यांनी घरकुल लाभार्थ्यांना हक्काची वाळू मिळवून देण्यासाठी निर्गुडा नदीच्या पात्रात वाळू सत्याग्रह आंदोलन केले. आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सामान्य जनता सहभागी झाली. या आंदोलनाची दखल प्रशासनाला घ्यावीच लागली व स्वतः तहसीलदार निखिल धोडगर हे घटनास्थळी आले व त्यांनी घरकुल लाभार्थ्यांना आश्वासन दिले की येणाऱ्या 5 दिवसात त्यांना त्यांच्या हक्काची वाळू मिळेल व त्यांचे रखडलेले घरकुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यानंतर प्रशासनाने आपला दिलेला शब्द पाळला. 5 दिवसाच्या आत घरकुल लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काची वाळू मिळणे सुरू झाले. या आंदोलनाचे श्रेय विजय पिदुरकर यांना जाते.
2024 मध्ये शासनाच्या वाळू धोरणामुळे वाळूचे काही घाट लिलाव न झाल्यामुळे 24 पासून मंजूर झाले घरकुल व सर्वच कामं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात थांबले होते. मात्र या वाळू सत्याग्रहानंतर वाळूचं वाटप सुरू झालं. त्याच्यामुळे गावातील गवंडी आहे, ट्रॅक्टर चालक, मालक, कामगार, कारागीर आणि ज्यांचं घराचं स्वप्न अधुरं राहिलं होतं त्या सर्वांनाच या वाळूमुळे दिलासा मिळाला आहे आणि सर्वांच्याच हाताला काम मिळाल्यामुळे ते सुद्धा आनंदी आहे. मी विजय आनंदराव पिदुरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य, 2002 पासून तर 2017पर्यंत आम्ही जिल्हा परिषदचं 15 वर्षे प्रतिनिधित्व केलं. ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिलं त्यामुळेच रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण आणि शासनाच्या विविध कल्याणकारी योजना त्या लोकांपर्यंत पोहोचवणं हे राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं, पदाधिकारी असो की नसो, परंतु जे जे लोक राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात त्यांचं जबाबदारी आहे की समाजात निर्माण झालेले जे जे प्रश्न आहेत ते कशाचे असो, परंतु ते लोकाभिमुख होण्याच्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न असला पाहिजे की ते प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेऊन तो प्रश्न सुटेपर्यंत तो प्रश्न हातातून प्रशासन असो की शासन असो या कोणाकडे मांडणी करून सुटेपर्यंत लढा देणे हे प्रत्येक राजकीय क्षेत्रातल्या कार्यकर्त्याचं काम आहे. त्याशिवाय सामान्य माणसाला या ठिकाणी दिलासा मिळणार नाही. घरकुल लाभार्थ्याला 5 ब्रास मोफत रेतीचं शासनाचं धोरण असतानाही घरकुल लाभार्थ्याला वणी तालुक्यामध्ये 10,935 घरकुल मंजूर झाले.
101 गावामधील ग्रामपंचायतचे सरपंच, घरकुल लाभार्थी हे तहसील आणि पंचायत समितीच्या चकरा मारून थकले होते. मात्र प्रशासनाच्या वतीनं 30 एप्रिल 2025 रोजी शासनाने सुस्पष्ट 5 ब्रास रेती वाटपाचं नियोजन करून आपण घरकुल लाभार्थ्याला द्यावं, पण ते दिलं नाही म्हणून पालामध्ये राहणारे, गोठ्यामध्ये राहणारे घरकुल लाभार्थ्याची अवस्था किती गंभीर आहे या संदर्भात वेळोवेळी माहिती देऊनही काम नाही होत होतं. म्हणून आम्ही वारंवार तहसीलदार, जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी या सर्वांनाच पत्राचार केला आणि शेवटी नाईलाजाने आम्हाला 15 मे 2025 रोजी निर्गुडा नदीपात्र शिरपूर घाट येथे वाळू सत्याग्रहाचं आंदोलन करावं लागलं. शेवटी प्रशासन या ठिकाणी पत्र देऊन आम्हाला मान्य केलं की आम्ही 5 दिवसाच्या आत सर्व घरकुल लाभार्थ्याला 5 ब्रास रेती वाटप सुरू करू. म्हणून जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी 16 मे रोजी पत्र काढून गटविकास अधिकारी, जिल्हा तहसीलदार यांना सांगितलं की तात्काळ कारवाई करा. त्यानुसार 20 मे रोजी कायर येथे घरकुल लाभार्थ्याला पासेस वाटप करण्यात आले. त्यानंतर सावंगी जुनी येथे निर्गुडा नदी पात्रातून तलाठी, ग्रामसेवक यांच्या माध्यमातून प्रत्यक्ष वाळू वाटपाला या ठिकाणी सुरुवात झाली. मी प्रशासनाचं, प्रिंट मीडियाचं, वृत्तपत्रांचं आभार मानेन की त्या सर्वांनीच आम्हाला या ठिकाणी बळ दिलं आणि त्यामुळेच आम्ही वणी तालुक्यामधला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या वाळू सत्याग्रहामुळे गावामध्ये थांबलेले कामगार, ट्रॅक्टरचे कामगार, गवंडी, कारागीर ह्या सर्वांच्याच हाताला काम मिळालं आणि ज्यांचे अर्धवट घर होते, ज्यांचे स्लॅब लेवलला गेले होते, त्या सर्वांचंच घरे पूर्ण व्हावे म्हणून त्या सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद झाला आणि खऱ्या अर्थाने या वाळू सत्याग्रहाला यश आलं. सर्व घरकुल लाभार्थी, ग्रामपंचायत सरपंच, संघटनेचे अध्यक्ष प्रवीण झाडे, समाजसेवक अजय धोबे व सर्वांनीच या ठिकाणी आम्हाला सहकार्य केल्यामुळे वाळूचा सत्याग्रह यशस्वी होऊ शकला. ही लढाई अन्यायाच्या विरुद्ध न्यायासाठी असल्यामुळे यश आपल्याला येतेच याची कल्पना आम्हाला होती, परंतु त्यासाठी लढा तेवढा उभा राहावा लागला आणि त्या लढ्याला यश सुद्धा आलं.